ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आज चिरंजीव सार्थक निलेश पगावकर याचा आज वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्याला वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देण्यात येतात. हं? त्यांना सुखी समाधानी आनंदी राहो, जीवनामध्ये खूप काही प्रगती करावी अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर चला पाहूया मंडळी आपला शंका समाधान. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की आपण काही गोष्टीसाठी, काही गोष्टी मिळण्यासाठी अथवा आपल्याला काही अडचणी असतील त्यावेळेस ती अडचण दूर व्हावी याकरता आपण देवाला, देवतेला अथवा कुलदेवतेला आपण नवस करतो. हं? आपण नवस करताना सहज बोलून जातो, मागचा पुढचा विचार करत नाहीत. हं? अमुक मी हे करेल, अमुक ते ते करेल, असं करेल, हं? वगैरे वगैरे. आपल्याला कधी कधी तर झेपत पण नाहीत अशी नवसं, तेवढे मोठे नवसं करतो. कधी चाल्लर चिल्लर बी असतात, हं? नवसं करतो आणि ते नवस न फेडता, ते पूर्ण न करता आपण तसे आपलं जीवन पुढे ढकलत राहतो. आपल्याला ती वस्तू मिळाली, ती गोष्ट झाली, आपली समस्या सुटली अथवा काय अडचण होती ती दूर झाली की आपण ते विसरून जातो. पण विसरल्यानंतर आपल्याला कळत बी नाही आपलं कसं कुठं नुकसान व्हायला लागलं ते. हं? मग आपल्याला एखादी समस्या निर्माण होते, वेगळी समस्या, ते कळत पण नाही ही कशामुळं झाली, का झाली, काही झाली, काही कळत नाही. आपण आर्थिक बाजू, पैशाच्या संदर्भात आपण जर नवस केला असेल की देवाला मी अमुक अमुक ही असं असं करील, हं? आणि ते नाही केलं, हं? तर आपण समजा दहा रुपयाचा नवस केला असेल उदाहरण, पण त्याच्या दहा पट आपलं नुकसान होतं, लक्षात घ्या, दहा पट.
हम्म दहा रुपयाचं असतं, पण आपलं दहा पट्ट त्याच्यापेक्षाही जास्त नुकसान होतं हे कळत नाही. आपण सहज करून जातो असं. तर बऱ्याच मंडळाला अशी सवय असते की नवसं करायची आणि नवसं न फेडता तसंच पुढे जीवन चालवायचं आणि मग आपल्याला कुठे काय आपलं प खर्च व्हायला, कुठं काय व्हायलं काही कळत नाही. आणि परत अजून देवाला म्हणायचं की माझं असं असं होऊ दे, परत तयार अजून नवस करायला. पण पूर्वीचाच फेडला नाही तर अजून दुसरा कशाला करा, ते आठवण राहत पण नाही. आता हे गोष्ट का सांगायची तुम्हाला की एक दोन दिवसाखाली माझ्याकडे एक स्त्री आलती. तिनं पूर्वी आपल्याकडेच एक वर्ष दोन वर्षाखाली नवस केला होता. म्हणजे आपण तर नवस करा असं तर बोलत नाहीत, आणि करायचे असतील ना तर मी सांगत असतो की तुम्ही सहज झेपल असतं, सहजरित्या होतील असे नवस करत जा. म्हणजे एकदम साधे सिंपल. समजा बाळाच्या संदर्भात असेल तर बाळाला दर्शनाला घेऊन या. मी पण म्हणतो की बाबा तुम्हाला जर बाळ झालं ना, आता कोणी बघायला येतं ना संततीच्या बाबतीत, मग मी म्हणत असतो तुम्ही जास्त काही करू नका, पुढचं काही जास्त बोलू नका, पण कमीत कमी बाळाला दर्शनाला घेऊन या.
ओंकारेश्वर देवता
शंभूच्या आशीर्वादाने, ओंकारेश्वरच्या आशीर्वादाने तुम्हाला बाळ झालं हं? तर ते बाळाला फक्त दर्शनाला घेऊन या. एक वर्षाच्या आत, अगर वर्ष झाल्यानंतर जास्त दिवस ठेवू नका, कारण जास्त दिवस तसं जर ठेवलं तर ते बाळाला आजार पण येतं, बाळाची तब्येत ठीक राहत नाही, बाळ सतत रडतं, झोपेत दचकतं, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. हे अनुभव आहे मला. म्हणून मी फक्त एक सोपा नवस करायला सांगतो, बाळाला दर्शनाला घेऊन या आणि जास्तच वाटलं तर एखादं त्याचं नाव ठेवा, बाळाला नाव ठेवा, शंभूचं कुठलं तरी नाव ठेवा. ह्या गोष्टी मी बोलायला लागतो असतो, तुम्हाला नवसच करायचं आहे तर. पण मोठ्या मोठ्या असं काही करायला होतं. मग ही एक जी बाई आली होती ना, त्या बाईनं त्यांच्या नातेच्या संदर्भात म्हणजे नातलागाच्या विषयी एक नवस केला होता आपल्याकडे. ते बी काय केलं तर त्यांची त्यांनाच माहिती, देवाला काय बोलल्या आणि काय नाही ते मला काही माहित नाही, आणि ते मी विसरून बी गेलो. त्यांना ते बाळ त्यांच्या बाळाच्या संदर्भात होते, ते बाळ पण झालं त्यांच्या नातलागाला, कुठं त्यांचं कोण नातलग होतं, त्यांना बाळ झालं हे आपल्याला माहित पण नाही, त्यांनी सांगितलं पण नाही. हं? पण झालं काय, ही जी आपल्याकडे जी बाई आली होती ना, त्या बाईला दुखायलं, त्या बाईचं दुखायलं, असं दुखायलं की तिचं न नरडच पकडलं, म्हणजे नरड असं आतून काहीतरी सूज काहीतरी आली बहुतेक. ते आपल्याला नंतर कळलं, ते आपल्याला भेटा इथं आल्यानंतर सांगितलं. तिनं खूप दवाखाने केले, तीस चाळीस हजार रुपये घातले, काही म्हणायचे ही सूज आहे ती उतरून जाईल, ह्याचं औषध घे, त्याचं औषध घे, ते बऱ्याच मध्ये सोडून बघितलं काय काय ते सांगत होती, पण तरी बी तिच्या लक्षात आलं नाही की आपण काय बोललोत, देवाला काय बोललोत हीच तिच्या लक्षात नाही. मला विचारलंय की म्हणले असं असं आहे, मग काही दुसरं देवाचं कुठलं कोणाचं काही बाधा वगैरे काय आहे का हो, मी सर्व दवाखाने बघितलेत, कळाना गेलं म्हणून तुमच्याकडे आली. आता मी मला ते तर विसरून गेलो होतो तिनं काय बोललो होतो, वर्षाखालचं कशाला लक्षात ठेवतो एवढं. मी ज्यावेळेस पाहिलं तर तिचं नवस राहिलेला असं दाखवत होतं, तिचा नवस राहिलेला. हम्म आणि मी बघितलं, म्हणलं तुमचं काही नवस वगैरे कुठं केलते का तुमचे, तुम्ही कुठं नवस कशाबद्दल? नाही हो माय, नाही मी नवस करेन ना, कशाला करेन, मला का आता माझे लेकरं मोठे, मला काय कशाला नवस करेन. नाही म्हटलं तुम्ही कुणाच्या संदर्भात कुणासाठी काही नवस वगैरे केलं होतं का? तर माय नाही, का अशी करू करू बस बसली काय असून माय मित्र का होय का, ते शेजारीने एक आणली होती, काय केलं असेल का मला तर काही कळना गेलंय. म्हणलं बघा आठवण, नवस नवस तुमचा राहिला असं दाखवतंय, असं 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 केलं केलं म्हणती, हा बघा राहिलाय वय. म्हणलं कुठला राहिलाय? अहो इथलाच राहिलाय की तुमच्या इथलाच. म्हणलं आमच्या इथला, हां हां राहिलाय. आणि मग ती काय करावं बघा, त्यांना म्हणलं होतं तुम्ही घेऊन या इकडं या म्हणलं होतं, पण ते आलेच नाही, तर मग मी तरी काय करू. हो म्हणलं पण कुणी आणलं होतं त्यांना? तर मीच आणलं होतं. म्हणलं त्यांना नाही काही होणार, म्हणलं तुम्हाला होईल, म्हणलं हे तुम्हाला जे आहे ना म्हणलं हे नवसाचंच आहे, तुम्ही बोललात ना, बरोबर आहे का म्हटलं. म्हणजे हो मीच बोलली होती. मग तुम्ही बोलल्यानंतर त्यांना घेऊन येणं तुमचं काम आहे ना म्हटलं. जसं तुम्ही बाळ होत नव्हतं तसं म्हणून तुम्ही त्यांना घेऊन आलात, तसं बाळ झाल्यानंतर तुमचं काम आहे म्हटलं त्या बाळाच्या दर्शनाला काही घेऊन यायचं. नाही नाही ती बाळाच्या दर्शनाचं नव्हतं, बाळ इथं अं, चांदीचा पाळणा करीन म्हणून म्हणले होते. म्हणलं केलं का म्हणलं चांदीचा पाळणा बघ देवाला. हं? तर आता तीच आई ना गेलं तर मी तरी काय करू? म्हणलं तुम्ही ती ना गेलेत ना, तुम्ही काही करत नाही, मग तुमचं नरड धरलं, तुम्ही तोंडानं बोललात ना म्हणून तुमचं नरड पकडले म्हणलं देवानं. हम्म. तर एक उदाहरण सांगितलं, असे बरेचसे इथं उदाहरण की लोक नवस इथे पण करतात आणि ते फेडत बी नाहीत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नवस देवाला काय कमी का, म्हणजे देव कसं काय असं करू शकतो? खरं पाहिलं तर देवाला खरंच काही कमी नसतं. देव हा सर्व जगाचा निर्माता आहे, सर्व त्यांना निर्माण केलंय, त्याला काय कमी? त्याला कुठलीही गोष्ट कमी नाही, त्याला काही कमी नाही. परंतु तुमचं मन बघतं, तुम्ही किती दिलदार आहात हे बघतं. हं?
आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. समजा कसं असतं, आपण समजा बाळाला एक चॉकलेट दिल्या, दोन तीन चॉकलेट दिल्या बाळाला आणि बाळाला म्हटलं, एखादा कळतं बाळा वर्ष दोन वर्षात त्याला दिलं ना, म्हटलं दिलं त्याला, दिनं मला दिनं, तर बाळ नाही म्हणतो, अ अ करतो, असं करतो, मागं घेतो नाही. मग आपल्याला थोडंसं वाटतं रे किती स्वार्थी बाळ ही. आता चॉकलेट द्यायचं, तुम्ही चॉकलेटचा अख्खा बॉक्स देऊ शकतात, तुमच्यात तेवढी हिंमत आहे आहे का नाही? त्या बाळात आहे का हिंमत? नाही. आ तुमच्यात हिंमत अख्खा बॉक्स देऊन हवा, अख्खं दुकान त्याला खरेदी करून देऊ शकतो चॉकलेटचं. पण तुम्ही त्याला दोन अगर एक चॉकलेट मागितली, एक लाड लाड मागितली, ते बाळ नाही म्हणतं, तुमचं मन दुखावतं थोडंसं. तुम्ही नाही म्हणलात तरी तुमचं मन थोडंसं दुखावलं, अरे काय बाय बाळ स्वार्थी, बरं असं आहे का, आता तुला बघूया म्हणतो. हं? येतं का नाही मनात? तसंच देवाचं पण आहे. देव देऊन बघतो तुम्हाला, तुमचं मन बघतो. देवाला काय कमी? देवाला काही कमी नसतं. हं? देवाला काही कमी नसतं. देव तुमची परीक्षा बघत असतो, तुम्ही किती दिलदार आहात किती नाही हे बघत असतो, पण आपल्याला ते कळत नाही. हं? आणि कळत नसल्यामुळे ह्या अशा गोष्टी घडतात. आपण नवसं विसरतो आणि आपल्याला मग हे असे प्रॉब्लेम बऱ्याच काही प्रॉब्लेम निर्माण होतात, लक्षात येत नाही आपण ह्याच्यामुळे हे होईल म्हणून. काही होतं, आपल्याला आजार पण येतं, दीर्घकाळाचा आजार राहतो, हं? काही होतं, समजा आजारपणामध्ये पैसा जातो, मानसिक ताण तणाव येतो, हं? नको त्या भानगडी उद्भवत्यात, अंगावर येतात काही ना काही भानगडी, काही येतो, काही सांगता येत नाही. हं? कुठल्या ना कुठल्या कारणाने आपले पैसे खर्च होतात, खूप खर्च होतात. आपल्याकडे खूप पैसा येत असला तरी पैसा पुरत नाही तो, लक्षात घ्या, पैसा पुरत नाही, पैशाची सतत चणचणी भासते. ह्या गोष्टी सर्व हे नवसं करून तुम्ही नवसं न पूर्ण केले केल्यामुळे अशा गोष्टी घडतात. मग ती कुठल्याही असू द्या, कुठल्याही देव देवतेचे असू द्या नवसं, ते असं याच देवाचे असावे असं काही नाही, तसा प्रकार आहे. तर मला एवढंच सांगायचं की तुम्ही नवसं कुठलेही केले असतील, कुठल्याही देवाचे देवतेचे केले असतील तर ते नवसं पूर्ण करावेत. काही जे असतील ते असतील. तुम्हाला जर एखादा प्रॉब्लेम सुटत नसेल, सतत तणावामध्ये राहत असताना काही ना काही ठिकाणी कुठे ना कुठं पैसा खर्च होत असेल, काही तुम्हाला समाधान, मानसिक समाधान लाभत नसेल, आनंद मिळत नसेल पाहिजे तसा, काही ना काही चालूच असते घराने, ह्या गोष्टी जर होत असतील ना तर नक्कीच तुमचा नवस कुठला तरी राहिलेला आहे, लक्षात घ्या.
मला मानसिक ताण येतोय सारखा, त्याचं कारण हे असू शकतं. तर मंडळी, तुमचेही कुठले नवसाल तर फेडून घ्यावे एवढंच. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.